नमस्कार, मी आरोही वैभव शेरखाने. मी आज तुम्हाला आमच्या योगिता कोठेकर टीचरांनी एक लिहिलेली कविता तुमच्या मी म्हणणार आहे. आली आली होळी संगी रंगांची टोळी, आली आली होळी संगी रंगांची टोळी, घरा घरा बनेल आता पुरणाची पोळी, घरा घरा बनेल आता पुरणाची पोळी. होळीच्या रंगात भिजतील सगळे, होळीच्या रंगात भिजतील सगळे, विसरून जात पात विचार करतील वेगळे, विसरून जात पात विचार करतील वेगळे. नको पाण्याचा वापर सांगूया जना, नको पाण्याचा वापर सांगूया जना, फक्त रंगांची उधळण होळीच्या सणा, फक्त रंगांची उधळण होळीच्या सणा. लाकडाची मोळी नको तुरे जाळू, लाकडाची मोळी नको तुरे जाळू, पूर्व पर्यावरण रक्षण चला मिळून करू, पर्यावरण रक्षण चला मिळून करू. अहंकार भेदभाव होळीमध्ये जाळू, अहंकार भेदभाव होळीमध्ये जाळू. पूर्वजांचे सांगणे मनामध्ये घोळू, पूर्वजांचे सांगणे मनामध्ये घोळू. आली आली होळी संगे रंगांची टोळी, आली आली होळी संगे रंगांची टोळी, घरा घरा बनेल आता पुरणाची पोळी, घरा घरा बनेल आता पुरणाची पोळी. धन्यवाद. हॅपी होळी.